हां, नमस्कार. मी आता माझे मावड येथे गावात आयलो आसा. गावाचं नाव से मुद्दीनपाल आणि हेठाचो तालुको से शिरशी. हे तालुक्यात आयलो आसा. आनी हो तुमला येता हेठा व्हाळ दिससे आणि हे व्हाळाला एक मोटर, सबमर्सिबल मोटर बेसयलो से. तो मोटर येता चालू जालो से, पण हे मोटराचो आवाज बिवाज कांय येना. आणि तुमला हेठा दिससे की हे एका मोटरावर चालण्यासाठी अशी ही हेठा सुपाऱ्याची झाडां भरपूर लायली सत. ही तुमला येता सुपाऱ्याची झाडां दिसत आणि भरपूर प्रमाणात असो एक हेठा प्लॉट लायलो से. अशाच पद्दतीचे तेंचे 5 प्लॉट सत आणि हो 3 HP motor जो से हो 5य प्लॉटांना पाणी पुरयसे. आणि साधारण एका प्लॉटाची एरिया, ಒಂದು ಪ್ಲಾಟಕ್ಕೆ ಎಷ್ಟು ಉಂಟು ಎಕರೆ?
ಇಲ್ಲಿ ಹೊಸದಾಗಿ ಹಾಕಿದ್ದು.
ಇಲ್ಲ, ಇದೇ ಒಂದು ಪ್ಲಾಟು, ಈ ಪ್ಲಾಟ್.
1 ಎಕರೆ 8 ಗುಂಟೆ ಇದೆ.
हां, ही जागा जी से ही एठातीन तुमला सुपारी लायलेली से, माडयो लायलेली से, ही साधारण 1 एकर 1.5 एकर जागा एठा से. ह्या 1.5 एकर जागेत हेचे सुपारी लायली से. ಎಷ್ಟು सामान्य नेಟ್ಟಿದೆ?
ಇದು ಸಾಧಾರಣ
मे मध्ये मध्ये कन्नडमध्ये बोलचा, कारण हो कन्नड प्रांतच आहे आणि कन्नडच भाषा, त्यांना कोकणी, मराठी किंवा इतर भाषा त्यांची येना.
550 ಗಿಡ ಇದೇನೆ ಇಲ್ಲಿ.
500?
550.
साधारण 550 माडयो एठा लायल्यो सत आणि एरिया से 1 एकर, 1.5 एकर एरिया से. माडयो सुमार लावेची पद्धत ही अशीच आहे. तुमला एठा दिससे की पद्धत म्हणजे एक अशी स्ट्रेंच केलेलीच आहे, म्हणजे एक चरी मारलेलीच आहे. ही चरी मारल्यानंतर एक लाईन सुपाऱ्याचीच आहे आणि दुसरी परत आणि एक लाईन सुपाऱ्याची लायलीच आहे. अश्यो 2 ओळी लायल्यो सत आणि त्याच्या नंतर त्याचे मध्यात सुद्धा परत खळगी एक मारलेलीच आहे. खळगी इतकेसाठी की पावसात सुपाऱ्याच्या झाडाला पाणी जास्त प्रमाणात उपयोग नाही म्हणी ही अशी खळगी मारणी, एक्स्ट्रा जा पाणी कुळागराचे असेल तर बाहेर घालवायची ही पद्धत. म्हणी एठा कुळागरांनी माडयो बऱ्यापैकी असत. मध्या याचा आम्ही ज्याला हड्डो म्हणतो तो असो प्रकार हो से मध्या दोन्ही माड्याचे मध्या. आणि हे दोन्ही माड्याचे मध्या आमच्या इकडे केळी लायचत, एठा पण केळी लायचत, पण वानरांचो प्रकार सुरू जाले कारणान शक्यतो केळी लावायच्यो येता बंद जाल्यो सत. आणि ह्यो ज्यो माडयो येता तुमला एठा दिसत, ह्यो माडयो साधारण 1 वर्ष 3 म्हयने जाले सत आणि 1 वर्ष 3 म्हयन्याच्यो ह्यो माडयो तुमला एठा दिसत. आणि 1 वर्ष 3 म्हयन्याची ही जर माडी म्हटली तरी सुद्दां हेचे आदी ती साधारण 7 ते 8 म्हयने पिशव्यात रुजवणी काडलेली चली आनी तेचे नंतर लायली से, म्हणजे जवळ जवळ ह्या माड्याला 1.5 वर्ष होत आयला.
पुरा पूर्ण 1.5 वर्ष सुद्धा जाला नाही अशा पद्धतीन ह्यो माडयो लायचत. साधारण ಎಷ್ಟು ಇದು ಮಾಡ್ತಾರೆ ನೀವು?
ಕಂತ ಇದು ಕುಳಿ.
हां, ನೆಡ್ಲಿಕ್ಕೆ?
ನೆಡಲಿಕ್ಕೆ 1 ಫೂಟು. ಹಾಂ.
साधारण 1.5 फूट खोल, 1.5 फूट रुंद असो खड्डो खणोनी हे खड्ड्यात त्यो माडयो लायसत आनी एठा हे हेचे वरती ड्रीप सिस्टम सगळी केलेली से आनी 3 HP motor साधारण 1.5 5 1.5 7.5 एकर जमीन भिजयसे. फक्त प्लॉट करणी वेगवेगळ्या वेळाला वेगवेगळ्या प्रमाणात त्यांना पाणी दिलं असे. एका एका प्लॉटाला एक साधारण 1 तासपर्यंत अशा पद्धतीने त्यांना पाणी दिलं असे. आणि अशा पद्धतीची ही माडयो लायलेली ही एरिया तुमच्यान बघताय असे आणि अशी ही पद्धत आहे. आता ड्रीप चालू केल्यानंतर ड्रिपाचं पाणी हे बघा, ह्या पद्धतीन ड्रिपाचं पाणी या प्रत्येक माड्याला पडत आहे. आणि साधारण हे असा अर्ध ते पाऊण तासपर्यंत एका प्लॉटाला असा पाणी लायचत. आणि एखादी जी माडीस आहे ती बऱ्यापैकी वाढसे, एखादी उशिरा वाढसे, पण सर्वसाधारण पाणी वाढायचो हो पद्धत. हे बघा, पाणी <clears throat> सुपाऱ्याला द्यायची एक ड्रीप म्हटलं तरी इतक्या फोर्सान पाणी पडसे आणि इतक्या फोर्सान पडलेलं पाणी एक अर्ध तासपर्यंत ह्या माड्याला पुरे असे. असं हे पाणी 2 दिवस सोडणी एकदा वगैरे असा ड्रीपचा दिलाच असे. आमच्या इकडं कल्ल्यांनी पाणी घालसत किंवा मोटराचं पाणी फक्त मुळांनी सोडसत किंवा स्प्रिंकलर लायसत. स्प्रिंकलराचो एक फायदो की पाणी जास्तचा इतर बाकीच्या जमनीला लागोनी पडो, जमनीवर पडो न्ही, तर पाणी वेस्ट असे. त्याच्यापेक्षा ड्रीपचं पाणी हे बराच असे. ನಿಮ್ಮ ಹೆಸರೇನು?
ದತ್ತಾತ್ರೇಯ.
दत्तात्रय भट. हे दत्तात्रय भट याच्याबरोबर आले सत. त्यांचा हे कुळागर से. आम्ही त्याला सुपाऱ्याचो प्लॉट म्हणूया, पण आमच्या भाषात म्हटला समज जर जालें हे कुळागर से. हो माझे मावडचो अगदी शेजारचो माणूस आहे. अगदी त्यांचा घर आमचे माझे मावडे ते घराला तेकोनीच आहे. आणि त्यांची ही बाग बघ्यासाठी म्हणी मे मुद्दाम आयलो सो आणि हेतीन तुमला बीन ह्या कुळागराची किंवा हे असे सुपाऱ्याचे प्लॉटाची माहिती देऊया म्हणे आयलो आसा. येता तेचे नंतर पुढचे अडी एक व्हिडिओ घेवन आसा, लगेच बघूया आमी तेचे तेंचो दुसरो प्लॉट. हां, नमस्कार.
हे बघा, मी तुम्हाला येताच एक सुपाऱ्याचो प्लॉट कसो लायसत कित्या वगैरे दाखयला. तर हे हेच्यासाठी ट्रेंचीस म्हणजे खणसत, ज्यो खळग्यो खणसत, पाण्याचो निचरो होण्यासाठी, पाणी सगळा कुळागराचे भायरसून व्हांवण्यासाठी अशा पद्दतीच्यो खळग्यो खणून पाणी भायरले भायर घालयला जासे. आनी प्रत्येक दोन माड्यांचे मध्या, दोन ओळींचे मध्या एक एक खळगी बीन अशी खणली जासे. आनी हेच एठा तेंचे माड सुद्दां लावची एक हें ते कुळागराचे मध्या कारे कारे माड सुद्दां लायसत. येता एठा ज्यो दिसत ह्यो माडयो, ह्या माडयांना सादारण 1.5 वर्ष अजुनूय पूर्ण जाला नाय, पण 1.5 वर्षाची माडयो ह्यो एठा लायलेल्यो दिसत. आनी हे सगळे हेला ड्रीप सिस्टम केलेलीच आहे आणि थेंब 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 पाणी पडसे, पण <clears throat> थेंब थेंब जरी म्हटलां तरी पाणी हे मानान खूब बरा पडसे मोटराच्या सहाय्यान. आणि हेना ह्या पद्दतीन बऱ्यापैकी पाणी दिला जासे. आणि बघूया आमी एठा <clears throat> पाणी केवढा पडसे ता. इल्ले शुरू ಆಗ್ಲಿಲ್ಲ ಇನ್ನು ನೀರು.
ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ದೆ.
ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ದು.
ವಾಲ್ ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ದೆ.
हां, <clears throat> तर एठा सध्या एठा एक वाल बंद केलो से, ते प्लॉटाला झाल्यानंतर परत हे प्लॉटाला पाणी सोडणार से. आणि अशा पद्धतीची कुळागरा मांडेची पद्धत से. आणि कुळागर मांडेची पद्धत म्हटल्यानंतर पयलीं जागो सगळो डोजर म्हणा किंवा हेताची JCB म्हणा, ही JCB घेवनी सगळी जागा प्लेन करणी, त्याला खळग्यो मारणी पाणी निचरो करण्यासाठी. त्याच्यानंतरच सुपाऱ्याची झाडां म्हणजे माडयो लावण्यासाठी नेमां खणसत. आणि नेमांची मी तुम्हाला सायज मागासचे व्हिडिओ सांगली तरी सुद्दां आतां परत सांगता की 1.5 फूट रुंद, 1.5 फूट लांब आणि 1.5 फूट खोल असो 1.5 बाय 1.5 बाय 1.5चो असो खड्डो खणसत. आणि ते 7 ते 8 म्हयन्याची माडी तेच लायसत. आणि त्याच्यानंतर त्याला एक प्रकारचा शेण सारा वगैरे असा घालसत. पण एठाची पद्दत आहे <clears throat> ह्या माड्यांना शक्यतो भायले झाडांचो पालो हाडणी मुळावर घालायचो आणि तेचे वर तो सादारण शेण घालयता किंवा तेचे वर अजुनूय ते एक प्रकार असो घालसत की ते <clears throat> गोबर गॅसाची जी स्लरी से ती स्लरी हेला सादारण 1-1 लिटर एका एका झाडाला कमीत कमी किंवा झाडाची वाढ बघणी ते प्रमाण डोस थोडो कमी जास्त करणी असो घालसत. आणि ती स्लरी घालीत आसतना ह्या स्लरीमध्ये गोमूत्र बीन मिसळसत आणि मग तो थोडा डायल्यूट करणी ते प्रमाणात अश्यो ह्यो माड्यांना ते सारां घालचत, म्हणजे माड्यांना बऱ्यापैकी काम करचत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एठा दिसत अश्यो केवढ्यो मोठ्यो मोठ्यो माड्यो वाडलेल्यो आसत आणि अश्यो ह्यो माड्यांची वाढ असे आणि बऱ्याचपैकी सुपाऱ्याचा पीक, सुपाऱ्याचं उत्पन्न आपल्याच्यान घेता येते. ह्यो माडयो ज्यो दिसत ह्यो माडयो कमीत कमी 6 ते 7 वर्षांच्यो सत आणि त्यो साधारण 5व्या वर्षा लागो लागसत. आणि एठा एक पद्दत अशी एक म्हणजे अभ्यास असो से की दर माड्याला एक वर्षाला 3 ते 4 पवल्यो असत. म्हणजे त्याला असे जे एठा तुम्हाला हे झाड माड्याचे झाडाला कंगारे दिसत, असे रिंग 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 टाईप दिसत. हे रिंग टाईप मोजल्यानंतर तुमच्या त्या माड्याचं आयुष्य ठरयता असे. आणि सर्वसाधारण वर्षाला 3 ते 4 अश्यो पोवल्यो असत, म्हणजे 4 रिंगा असत आणि ते प्रमाण आपण त्या माड्याचा वय ठरवायचा. आणि साधारण 5 4 5 20 म्हणजे 18 ते 20 असे कंगारे आयले त्याला, 18 ते 20 पोवले आयले नंतर त्याला कातरो येवं लागसे, सुपारी येवं लागसे. आता ह्याच्यानंतर मी अजूनही तुम्हाला आणि एक व्हिडिओ दाखवणार था आणि तेच अजून थोडी माहिती देणार. हां नमस्कार, तुम्ही एठा बघताय ही अशी प्लेन जमीन दिसते. एठा तीन सबंध जी ही जमीन दिसते ती ही सगळी प्लेन जमीन दिसते, अगदी सपाट सामकी. पण ही सपाट जमीन मुद्दाम केलेलीच आहे. आणि त्याच्यात सगळ्यात पहिली काही वर्षापूर्वी वांयगणां करीत चले, भात पिकवीत चले. आणि आज भात पिकवण्यासाठी सगळ्याकडा एकच प्रश्न निर्माण जालो आहे, तो म्हणजे शेत काम करपी आज माणूस नाय. प्रत्येक जण माणसांनी आपले आपले वेगळे वेगळे व्यवहार चालू केले आसत. शेतात भात पिकवण्यात जास्त कष्ट किंवा सरकारी तांदूळ भरपूर प्रमाणात आणि स्वस्त दरात मिळते आणि लोकांना सरकारी योजना वेगवेगळ्यो तयार जाल्यो आसत, ते खातीर कदाचित लोक हेचा भात पिकवत नसतील, पण श्रम कोणाला नाका म्हणी बी न पिकवीत जातील, कित्याय कारण होऊ शकते. तर माडयो मी तुम्हाला सुरवात लावायची कशी, पाण्याचो त्याचो प्लॉट कसो करायचो हे सगळा मी तुम्हाला दाखयला. आणि येता मी तुम्हाला दाखयणार सा ह्यो माडयो. माड्याला ही दर वर्षाला एक पवली असे, ते प्रमाण एक कंगारो असे. एठा आपण बघताय असे जमनी भितर एक से 2 3 4 5 6 7 7 पवल्यो याला आयल्यो असत. 7 पवल्यो आयल्यो असत म्हणजे वर्षाला 3 ते 4 हे प्रमाणात दिसत. म्हणजे ही माडी 2 वर्षाची से. 2 वर्षानंतर माडी ही अशा पद्दतीन वाडू शकसे हें एक एठा सिद्ध असे माडी बघल्यानंतर. कारण इतकाच की ह्या माड्याला जमीन बरी गावलेली से, ते प्रमाण उत्कृष्ट दर्जेचा असा ह्या माड्यांना काम केलेला असे. जमीन भुसभुशीत से, ते प्रमाण शेण गोबर गॅसाची स्लरी आणि इतर प्रकारचा ह्या माड्यांना खाद्य ज्या बऱ्या प्रमाणात घातला से म्हणी ह्यो माडयो अश्यो वाडलेल्यो तुम्हाला दिसत. माडयो लावेची सुद्दां पद्दत एक अशीच आहे. मी तुम्हाला सांगली ती खळगी आणि त्याच्या देगान ओळ, पण तुमी समज जर क्रॉस बघला जाल्यार सुद्दां ह्यो माडयो परत अश्यो एकच लायन दिसते. अशी समज जर बघली तुम्हाला ही सबंद माड्यांची एकच लायन दिसते, अशा पद्दतीची लावणी से. अशी समज जर बघली जाल्यार तुम्हाला एकच लावणी दिसते. आता ही माडी वाढल्यानंतर आणि एक गोष्ट आपल्याला करायचीच आहे, ती म्हणजे नैऋत्य दिशाला जा पडणारा ऊन म्हणजे दक्षिणायन सुरू झाल्यानंतर जा निबर पडसे ता कडक निबर पडसे आणि त्या माड्याला सोसत नाही, म्हणी अशा पद्धतीची चुट्टा ह्या माड्याला ते मुळाला बांधसत, त्याचे कांड्याला बांधसत, कारण ते माड्याला जास्त प्रमाणात ना जर खर निबर जा म्हणचो ता लागो नये म्हणी अशा पद्दतीन त्या माड्यांना बांधसत. ही झाली आमची गावठी पद्दत, घरच्या घरा अगदी फुकट विकत हाडले शिवाय अशी ही चुट्टां एका माड्यांना बांधसत आणि माडी एका वाटान अशी जळोनी मरत नाही. ह्याच्यासाठी मला एकदा तेंच्यांनी सांगलां की हे दक्षिणायनचा निबर जावं बेसो नये म्हणी चुट्टां बांदसतच, पण ते शिवाय चुनो, चुनो म्हटल्यानंतर दगडी चुनो, शिंप्यांचो चुनो न्हय, म्हणजे ज्यो शिंप्यांचो चुनो समुद्रांतले शिंपे जे खुबे गावतात तेंचे पासून केलेलो तो चुनो न्हय, पण दगडी चुनो वापरायचो. ते दगडी चुन्यात गोड आणि मैदा असो घालनी एक प्रमाणाची ऑयल पेंट कसो म्हणजे एक पेस्ट तयार करायची आणि ती पेस्ट आहे ती दक्षिणायन म्हणजे पश्चिम दिशाला साधारण त्या दिशान त्याला ती असो पेंट काडायचो त्या पेस्टीचो, जे चुनो गोड आणि मैदो असो मिक्सराचो तो पेंट काडायचो. म्हणजे त्याच्या नंतर माड्यांना निबर लागोनी माडयो, माड्यांचो कांड जो आसा, माड्यांचो हो जो भाग आसा हो भाग वायट नाही आणि हो भाग जळोनी निबरान जळोनी गेल्या नंतर माडी मरो शकसे किंवा बऱ्यातला बरा उत्पन्न देवेची नाय. अशा पद्दतीच्या एका लायनीन सारक्यो अश्यो माडयो लायल्यो आसत आणि ह्यो जवळ जवळ माडयो 2 ते 2.5 वर्षांच्यो माडयो जाल्लेल्यो आसत आणि एठाच पुढा सादारण हेंचे थोड्यो पाठी पुडां उरलेल्यो आसत आणि 3 वर्षां करेक्ट जालीं हे प्लॉटाला प्लॉट तयार करणी, माडयो लावे सुरवात करणी. कांय कांय ज्यो माडयो आसत त्यो उशिरा लायलेल्यो आसत, कांय माडयो ज्यो आसत त्यो हेचे पयलीं लायल्यो आसत आणि अशी 3 वर्षां झालेलो हो प्लॉट, पण माडी जी से ती साधारण ही 2 ते 2.5 वर्षाची माडी से, कारण त्याच्या आधी 8 महिने ही माडी पिशव्यान रुजवणी काढलेली आणि त्याच्यानंतर 8 महिन्याचे नंतर लायलेली. म्हणी सर्वसाधारण आपण एठा सगळा ॲक्युरेट काय सांगू शकत नाही, पण ही 3 वर्षां जवळ जवळ होत आयलेली माडीच आहे आणि जास्तीत जास्त दिसत त्यो माडयो 2 ते 2.5 वर्षाच्यो सत. आणि अशा पद्धतीची मी माहिती तुम्हाला द्यायचा प्रयत्न केलो आहे. आणि तुम्ही ह्या पद्दतीन सुपारी लावे आणि सुपारीचं उत्पन्न घ्यावे हरकत नाही. बरी एक कल्पनाच आहे. आणि <clears throat> आज शेत भात सगळा कांय हन्नाय, कांय कोण करीत नाय, हेचे पेक्षा समज जर आपण माडयो लायल्यो जाल्यार माडयो आपण ह्या सुपाऱ्याचं उत्पन्न बऱ्या प्रमाणात घेवं शकता. नमस्कार.